श्रीवर्धन मतदारसंघावर हक्क कोणाचा, शिवसेना उबाठा की राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा? तोडाफोडीच्या राजकारणात महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती अशी झाली की कोणत्या मतदारसंघात कोणता पक्ष आपली ताकद जास्त आहे ठामपणे सांगू शकत नाही. रायगड जिल्ह्याचा विस्तार करता जिल्ह्यातील राजकीय पारडं समसमान परिस्थिती दिसते. लोकसभेला मतदार राजा कोणाच्या बाजूने कल देईल तोच पक्ष पुढे विधानसभेला जिल्ह्यात आघाडी घेताना दिसणार आहे. शिवसेनेप्रमाणे राष्ट्रवादी पक्षात दोन गट झालेत. शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी असे दोन पक्ष झाले असून शरद पवारांची राष्ट्रवादी महाविकास आघाडीसोबत तर अजित पवारांची राष्ट्रवादी युतीमध्ये सामील झाले. रायगडचे खासदार सुनील तटकरे यांना लोकसभेच्या जागेसाठी देखील झगडावं लागतंय. मित्र पक्षातील युतीमधील भारतीय जनता पक्षच तटकरेंना विरोध करत आपला दावा रायगड लोकसभा निवडणुकीसाठी सांगतोय. तर दुसरीकडे विधानसभा मतदारसंघाचा विचार करता तटकरेंचा बालेकिल्ला बोलल्या जाणाऱ्या श्रीवर्धन मतदारसंघात त्यांची ताकद तशीच राहिली असं बोलणं पण ठीक राहणार नाही. भाजपच्या सोबत गेल्यानं या मतदारसंघातील मतदारांची पसंती तटकरेंना आहे की नाही हे निवडणूक आली की कळेलच. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत एक हाती विजय मिळवणारे तटकरे यावेळी झालेल्या राजकीय घडामोडींमुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत किती यशस्वी होतात हे निवडणूक झाल्यावरच कळेल. विधानसभेला तटकरे कुटुंबातीलच एक उमेदवार असणार हे निश्चित समजलं जात आहे. म्हणजे युतीकडून भाजप आणि शिवसेना यांच्याकडून अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाला येथील जागा वाटपात अधिकृतरित्या मिळणार. पण दुसरीकडे महाविकास आघाडीचे पहिले तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून श्रीवर्धन मतदारसंघावर हक्क सांगितला जात असून पक्षाने अनिल नवगणे यांना उमेदवारी जाहीर केली. आता खासदार सुनील तटकरे यांचे ज्येष्ठ बंधू अनिल तटकरे यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केल्यानं शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष देखील रायगडमध्ये सक्रिय होत असून जागा वाटपात पेच निर्माण होताना दिसते. कारण मुळात रायगड लोकसभा आणि श्रीवर्धन मतदारसंघ हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत. पण येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष लोकसभा आणि विधानसभेसाठी उमेदवार जाहीर करतोय. अनिल तटकरे यांच्या प्रवेशानं जरी लोकसभा शिवसेना ठाकरे पक्षाने लढवली तरी विधानसभेवर मागील काही वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच प्रभाव असल्यानं शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष इथे दावा सांगून जागा मागू शकतो. विधानसभेला यावेळी तटकरे विरुद्ध तटकरे असं चित्र निर्माण केलं जात आहे. मतदारांचे पाहिलं तर घराणेशाही विरुद्ध देखील नाराज आहे. मग जागा घेऊन तटकरे विरुद्ध तटकरे असं जरी गणित जमलं नाही तरी शिवसेना शिंदे पक्षातील तटकरेंवरील नाराज नेते तटकरेंविरुद्ध लढायला भेटत असेल तर शरद पवार राष्ट्रवादी पक्षाची वाट धरू शकतात. त्यामुळे जनतेमध्ये देखील आता चर्चा सुरू आहे की श्रीवर्धन मतदारसंघावरील जागेवर हक्क कोणाचा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा की शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.